देवराम आजोबा हे एका शहरात राहत होते. ते चांगल्या सर्व्हिसला होते. त्यांनी वयाची 50शी ओलांडली होती आणि आता ते रिटायर झाले होते. त्यांना एक मुलगा होता. तो देखील चांगल्या कंपनीत चांगल्या पोस्टवर कामाला होता. त्यामुळे घरात दिवसभर दिवसभर त्यांची बायको आणि ते दोघेच असायचे. असंच एकदा आजोबा आणि आजी चहा पीत त्यांच्या गॅलरीत बसले होते आणि चहा पिऊन झाल्याच्या नंतर आजी कप ठेवायला किचनमध्ये गेल्या आणि त्या तिथेच चक्कर येऊन पडल्या. त्यांना तिथेच अटॅक आला व त्यातच त्यांचं निधन झालं. त्यामुळे देवराम आजोबा आता एकटेच पडले होते. दिवसभर ते घरी एकटेच असायचे. मुलगा आणि सून कामाला जायची. आजोबा दिवसभर असेच घरी टाइमपास करत असायचे. एक दिवस अचानक मुलांनी वडिलांना सांगितलं की, बाबा, मला हे घर विकायचं आहे आणि दुसरं मोठं घर घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही या कागदपत्रांवर सह्या करा. पण आजोबांना हा निर्णय मान्य नव्हता की एक घर विकून दुसरं घर घ्यायचं. त्यामुळे आजोबांनी कागदपत्रांवर सह्या करण्यास नकार दिला. त्याचा आकाशला खूप राग आला आणि मग त्याने असं ठरवलं की आता आपण वडिलांना खोटं बोलून घेऊन जायचं आणि त्यांना वृद्धाश्रमात सोडवायचं. असंच एकदा आकाश वडिलांना म्हणाला, बाबा चला आता आपण फिरायला जाऊ. म्हणून तो वडिलांना घेऊन गेला आणि त्याने वडिलांना एका वृद्धाश्रमाच्या बाहेर बसवलं आणि म्हणाला, बाबा तुम्ही इथे बसा, तोपर्यंत मी माझा एक छोटंसं काम आहे तेवढे करून येतो. मग आजोबा तिथेच बसून राहिले आणि आकाश त्यांना सोडून तिथून निघून गेला. तो परत पुन्हा आलाच नाही. आजोबा खूप उशीर तिथे बसून राहिले. त्यानंतर त्यांना एका माणसाने वृद्धाश्रमात नेलं. आजोबा आश्रमात गेल्यानंतर देखील आकाशची खूप वाट पाहत होते, पण आकाश काही आलाच नाही. तो खोटं बोलून काही दिवसांनी परदेशात नोकरीसाठी निघून गेला. एके दिवशी असंच आपल्या बायकोच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी आजोबा त्यांच्या बिल्डिंगच्या खाली आले आणि त्यांच्या खोलीकडे एकटक बघत उभे होते. तेव्हा दीपाने रवीला त्या आजोबांबद्दल सगळं सांगितलं. तेव्हा ते आजोबा आपल्या घराची टेहळणी तर करत नाहीत ना? तसंही या परिसरामध्ये चोरी आणि खंडणी तसंच मुलांचं अपहरण होणं अशा प्रकारच्या घटना नवीन नव्हत्या. विचार करून करून दीपाचं डोकं फुटायची वेळ आली होती. एका आठवड्यानंतर रवी टूरवरून घरी आला तेव्हा दीपा त्याला त्या आजोबांबद्दल बोलली. आता रवीला पण काळजी वाटू लागली. परत कधी जर असं झालं तर वॉचमनला सांगशील, तो ठेवेल त्यांच्याकडे लक्ष.
नाहीतर मग पाहू, पोलिसांकडे सुद्धा तक्रार करू असं रवी म्हणाला. यानंतर काही दिवस शांततेत गेले. एक दिवस दीपा घराच्या टेरेसवर उभी होती. तिथून तिचं लक्ष समोरील रस्त्याकडे गेलं. घराचा वॉचमन एका आजोबांसोबत तिच्या घराच्या मेन गेटवर उभा होता. रवी वॉचमनसोबत काहीतरी बोलत होता. त्या आजोबांकडे आणखी निरखून बघितल्यावर त्यांचा चेहरा तिला ओळखीचा वाटू लागला. दीपाला वाटलं आपण हा चेहरा आणखीन कुठेतरी पाहिलेला आहे, पण कुठे ते तिला आठवत नव्हतं. थोड्या वेळानंतर तिला ते आठवलं. वॉचमनशी बोलून रवी घरात परतला आणि तो मात्र मेन गेटवर अजूनही तसाच उभा होता. अरे, हे तर तेच आजोबा आहेत त्यांच्याबद्दल मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. ते तिथे काय करत आहे? दीपाने काळजीच्या स्वरात रवीला विचारलं. हे म्हातारं इथं कशाला आलं आहे? जर तुला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. जसा तू त्यांच्याबद्दल विचार करत होतीस तसं काहीच नाहीये. तुला माहीत आहे हे कोण आहेत ते? ते या जमिनीचे पहिले मालक आहे. काय? पण आपण तर ही जमीन मिस्टर आकाश यांच्याकडून विकत घेतलेली होती. हे बिचारे आजोबा त्याच आकाशचे वडील आहेत. आकाशने आधी त्यांना अंधारात ठेवून सर्व संपत्ती त्यांचा विश्वासघात करून आपल्या नावाने करून घेतली आणि मग आपल्याला हे जमीन विकून तो स्वतः मात्र वडिलांना इथे सोडून परदेशात निघून गेला. स्वतःच्या वडिलांना त्यांना इथेच या शहरातल्या एका वृद्धाश्रमात ठेवून दिलं आहे आणि सर्वांना सांगितलं माझे वडील देवाघरी गेले आहेत. शी, किती दुष्ट आहे हो हा माणूस. दिसायला तर किती साधा आणि गरीब वाटत होता. दीपा बोलली. हो, आता आठवलं. आपण ही जमीन बघायला पहिल्यांदा आलो तेव्हा मला इथे एक जुने कागदपत्र सापडले होते. त्यावर देवराम बांगर असं लिहिलेलं होतं आणि ते कागदपत्र बहुतेक जमिनीचे असावेत आणि त्यात एका आजोबांचा फोटो देखील होता. त्या फोटोतला चेहरा आणि या आजोबांचा चेहरा मिळता जुळता वाटतोय खरा. म्हणूनच मला असं वाटत होतं की मी या आजोबांना कुठेतरी बघितले. पण मग आता हे इथे कशासाठी आले आहेत? आपली जमीन परत मागण्यासाठी तर नव्हे ना? नाही नाही, आज यांच्या बायकोचं प्रथम वर्षश्राद्ध आहे. आपल्या पत्नीचा घरातल्या ज्या खोलीत मृत्यू झाला त्या खोलीमध्ये दीप प्रज्वलित करून त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानं काय होणार आहे? माझा तर बाई असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही. अगं, तुझा भलेही नसेल, परंतु त्यांचा तर आहे ना. त्यांना त्यासाठी हो म्हटलं तर त्यांना त्यामध्ये थोडा आनंद तरी मिळेल.
तेवढ्या करण्याने आपलं काय कसं नुकसान होणार आहे? ठीक आहे, बोलवा त्यांना तुम्ही आतमध्ये. अनिच्छेने का असेना दीपाने पतीचं म्हणणं मान्य केलं. देवराम आजोबा आत आले. क्षीणकाय, अंगात जुनी कपडे, मोठमोठ्या डोळ्यांच्या कोपऱ्यांत काही सुकलेले तर काही अजूनही वाहणारे अश्रू. देवराम आजोबा घरात आले आणि आत येऊन त्यांनी दीपा आणि रवीला अनेक आशीर्वाद दिले. कधी काही स्वतःच्या असलेल्या आणि आता परक्या झालेल्या त्या घराकडे ते डोळे भरून पाहत होते. त्यांच्या ते डोळ्यांसमोरून ते घराबद्दलच्या कितीतरी आठवणी, सुखदुःखाचे असंख्य क्षण झरकन तरळून गेले. त्या माडीवरच्या खोलीमध्ये ते गेले. काही वेळ डोळे बंद करून शांतपणे तिथे बसून राहिले. मिटलेल्या त्यांच्या त्या डोळ्यांतून गंगा यमुना बरसू लागल्या. मग त्यांनी शांतपणे खोलीत तुपाचा दिवा लावला, प्रार्थना केली आणि मग पुन्हा दोघांना भरभरून आशीर्वाद देत ते बोलले, मी या घरात पहिल्यांदाच आलो होतो तेव्हा वाटलं की या घरातून बाहेर पडेल ते तिरडीवरच. पण बोलता बोलता देवराम आजोबांचा गळा भरून आला, कंठातून शब्द बाहेर पडेनात. खोली होती आमची, किती वर्ष हसत खेळत घालवली मी इथं माझ्या प्रेमाच्या माणसांसोबत. पण आकाशने आई जाताच त्यांचे डोळे पुन्हा भरून आले. गळ्यात हुंदका दाटून आला. दीपा रवी निशब्द होऊन त्यांचे बोलणे ऐकत होते. या घराशी असलेल्या आठवणी सांगत सांगत थोड्या वेळाने देवराम आजोबा जागेवरून उठले आणि जड झालेल्या पावलांनी ते बाहेर जाऊ लागले. असं वाटत होतं की जणू त्यांची पावलं इथं अडकलेली आहेत. घराचा उंबरठा ओलांडून जायला त्यांचं मन होत नाहीये. पण आता घराबाहेर तर निघायलाच हवं होतं. देवराम आजोबांच्या मनाची ही अवस्था दोघांनाही समजत होती. आपण जरा बसा, मी आलेच हं, असं म्हणत दीपा देवराम आजोबांना तिथेच थांबवत खोलीच्या बाहेर आली आणि हाताने इशारा करून तिने रवीलाही बोलावलं. मग ती त्याला सांगू लागली, अहो ऐका ना, मला ना हे खूप झक्कास कल्पना सुचली आहे, ज्यांच्यामुळे आपलं जगणंही अधिक सोयीस्कर होईल आणि यांच्या दुःखी मनालाही बरं वाटेल. आपण यांनाच आपल्या घरात ठेवून घेतलं तर ते एकटे आहेत, त्यांना कुणाचा आधार नाही आणि या घरात त्यांचा जीवही अडकला आहे. इथून ते आता कुठे जायचे नाहीत आणि आपण त्यांना इथं वृद्धाश्रमात त्यांना मिळणाऱ्या जेवण व कपड्यालत्तेपेक्षा अधिक चांगलं जेवण व कपड्याला काही महिन्याला काही देऊ शकू. तुझं म्हणणं आहे की नोकरांप्रमाणे त्यांना वागवायचं, हो ना दीपा? नाही नाही, नोकरांसारखं नव्हे. आपण त्यांना काही पगार वगैरे देणार नाही. कामासाठी तर आपल्याकडे बाई तर आहेच.
ते काय त्या घरात राहतील त्या घरातल्या माणसांप्रमाणे कामवाली बाई तसेच घरात येणारे जाणारे यांच्यावर त्यांची नजरही राहील. आपल्या मुलांकडे त्यांचं लक्ष राहील. ते घरी राहिले तर मीही आरामात नोकरीवर जाऊ शकेन. मग ऑफिसमध्ये गेल्यावर मला येऊन जराही मुलांची खाण्यापिण्याची काळजी राहणार नाही. आयडिया तर छान आहे, पण त्यासाठी ते कबूल होतील का? का नाही होणार? आपण त्यांना अशा घरात राहू देणार आहोत यावर त्यांचा फार जीव आहे. अनेक आठवणी या घरात गुंतलेल्या आहेत. जे घर ते बाहेरून लपून छपून न्याहाळत असतात आणि जर हे आजोबा या घराचे मालक बनवून त्यावर आपला हक्क सांगू लागले तर काय करायचं? तर काय झालं तर? घर तर आपल्याच नावाने आहे ना? आणि हो, हे काय करू शकणार नाहीत. आणि आता त्यांचं आयुष्य तरी किती शिल्लक राहिले? ठीक आहे, तू बोलून पहा. रवीनेही संमती दिली. दीपा सावधतेने देवराम आजोबांशी बोलू लागली. म्हणाली, हे बघा, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही इथे राहू शकता. दीपाने हा अचानक समोर मांडलेला प्रस्ताव ऐकून आजोबा नजर विस्फारून तिच्याकडे पाहू लागले. आपण खरंच या घरात राहू शकू? कल्पनेने श्री क्षणभर सुखावून गेले आणि लगेच त्यांच्या डोळ्यातील चमक नाहीशी झाली. आजच्या जमान्यात जिथं पोटच्या मुलानेही त्यांना हे सांगून घराबाहेर काढलं होतं की एवढ्या मोठ्या घरात भुतासारखं एकटं राहण्यापेक्षा त्यांनी वृद्धाश्रमात अधिक सोयीस्कर आहे. तिथेही परकी माणसं स्वतःचा स्वार्थ असल्याशिवाय कशाला आपल्याला इथे तर राहा म्हणणार? नाही नाही, नको, कशाला उगाच तुम्हा लोकांना त्रास. अहो, त्रास कसला त्यात? इतकं मोठं घर आहे आणि त्यामध्ये तुम्ही आमच्यासोबत राहिले तर आम्हालाही थोडा आरामच मिळेल की. जगाची रीत माहीत असलेल्या देवराम आजोबांना दीपाचा हा घरात राहण्याचा प्रस्ताव ठेवण्यामागे काय हेतू आहे हे बिपाशा डोळ्यांतील भावनांवरून ओळखता आलं असलं तरी या कधी काळात आपल्याच असलेल्या त्या घरात राहण्याचा मोह ते आवरू शकले नाही. देवराम आजोबा त्यांच्यासोबत राहायला आले आणि आल्या आल्या त्यांच्या सराईत हातांनी घराची जबाबदारी अगदी खूप छान सांभाळली. त्यांना घरातले सर्वजण आजोबा म्हणून हाक मारत. त्यांच्या देखरेखीखाली घरातले सगळे काम सुरळीतपणे पार पडू लागली. घराच्या जबाबदारीतून मुक्त झाल्यामुळे दीपानेही बिनधास्तपणे नवी नोकरी पत्करली. एक वर्ष कसं मागे पडलं हे कळलं नाही. ते सकाळी सकाळी दोन्ही मुलांना उठवायचे, त्यांना तयार करू लागायचे, दीपाला मदत करायचे. त्यांची समजूत घालून त्यांना दोन घास खायला घालायचे आणि त्यानंतर त्यांना स्कूल बसपर्यंत नेऊन सोडायचे.
मग एखाद्या कुशल मॅनेजरप्रमाणे स्वतःच्या देखरेखीखाली कामवाल्या बाईकडून घरातील सगळी कामे करून घ्यायची. घरातील लाईट बिल भरणे, बाजारातून भाजी आणणे त्यामध्ये ते स्वतः लक्ष घालत होते. विशेष करून मुलं शाळेतून परतायची वेळ झाली की ते जवळपास रोजच नवनवीन आणि मुलांसाठी पौष्टिक असे खाद्यपदार्थ कामवाल्या बाईकडून बनवून घ्यायची. दीपालाही नवलच वाटायचं की जी मुलं चिप्स आणि पिझ्झा सोडून इतर कुठलेही खाद्यपदार्थ खायला टाळाटाळ करत होते, ते मुलं आता या नव्या आजोबांच्या हातून सगळे पदार्थ अगदी आनंदाने आणि चवीने खाऊ लागले होते. मुलं आपल्या या नवीन आजोबांबरोबर किती मिळून मिसळून राहू लागली होती. आजोबा सुंदर गोष्टी सांगायचे म्हणून कधी काळी रात्र रात्र टीव्ही समोरून बसून राहणारी ती मुलं आता आजोबा गोष्ट सांगणार म्हणून टीव्ही पाहणं सोडून आजोबा सांगतील ती गोष्ट ऐकू लागले होते. वेळेवर आपलं खाणंपिणं उरकून आणि शाळेचा अभ्यास आठवून मुलं लवकर झोप आवरून लवकर झोपी जात होती. आजोबा आपल्या गोष्टींच्या माध्यमातून ज्याप्रमाणे मुलांवर चांगले संस्कार घडवून आणत होते, त्याचप्रमाणे मुलांची टीव्ही बघण्याची वाईट सवय पण सोडवत होते. दीपा आणि रवी मुलांमध्ये घडलेल्या या बदलामुळे आनंदित होते आणि अचंबितही होते, कारण त्यांच्याजवळ तर मुलांजवळ बसून त्यांच्याशी दोन शब्द बोलण्यासाठी वेळ नसायचा. घरात कोणा मोठ्या माणसांची उपस्थिती असणं, आजी आजोबांची माया मिळणं याचा मुलांवर किती सकारात्मक परिणाम घडून येतो हे दीपाने पहिल्यांदाच पाहिले होते. तिची मुलं तर आधीपासून या सुखापासून वंचित होती, कारण त्यांच्या जन्मदिवस त्यांचे दोन्हीकडचे आजी आजोबा देवाघरी गेले होते. आज दीपाचा वाढदिवस होता. रवी आणि दीपा ऑफिसमधून लवकर बाहेर पडून बाहेरच डिनर घ्यायचं ठरलं होतं. त्यांनी विचार केला की आज मुलांना आजोबा सांभाळून घेतील. परंतु घरात शिरताच दोघेही आश्चर्यचकित झाले. मुलांनी घर फुग्यांनी आणि फुलांनी मस्त सजवलं होतं. आजोबांनी दीपाला आवडणारे पदार्थ आणि केक कामवाल्या मावशीकडून बनवून घेतला होता. अशी ही सरप्राईज बर्थडे पार्टी मुलांचा उत्साह आणि आजोबांच्या मेहनतीने दीपा भारावून गेली. तिचे डोळे भरून आले. याआधी मुलांनी तिच्यासाठी आधी असं काहीच केलं नव्हतं. मुलं धावतच दीपाच्या जवळ आली आणि तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांनी तिला विचारलं, आई, तुला आम्ही दिलेलं सरप्राईज कसं वाटलं? खूप छान, इतकं छान, इतकं छान की मी आता काय बोलू, असं म्हणत तिने आपल्या दोन्ही मुलांना आपल्या छातीशी कवटाळून घेतलं आणि दोघांचीही पप्पी घेतली.
आम्हाला माहीतच होतं की तुला खूप आवडेल. आजोबा म्हणाले की आपल्या मुलांकडून केला गेलेला थोडा प्रयत्नसुद्धा आईवडिलांना खूप खूप आनंद देऊन जातो. म्हणूनच आम्ही दोघांनी तुला खुश पाहण्याकरता हे सगळं केलंय. दीपाच्या डोळ्यात आजोबांसाठी कृतज्ञतेचा भाव दाटून आला. आपल्या मुलांकडून असं आगळं वेगळं सुख तिला आयुष्यात पहिल्यांदाच मिळत होतं आणि तेही देवराम आजोबांच्या सुसंस्कारांमुळे. केक कापून झाल्यानंतर देवराम आजोबांनी आपल्या खिशात ठेवलेली एक वस्तू बाहेर काढली आणि ती दीपाकडे सरकवली. तेव्हा दीपा म्हणाली, हे काय आहे बाबा? तेव्हा देवराम आजोबा म्हणाले, तुझ्या वाढदिवसाचं माझ्याकडून छोटंसं बक्षीस आहे. दीपानं बॉक्स उघडून बघितलं तर तिला त्या बॉक्समध्ये सोन्याच्या दोन बांगड्या दिसल्या. तेव्हा ती डचकली आणि म्हणाली, अरे हे तर खऱ्याखुऱ्या सोन्याच्या बांगड्या दिसतायत. हो पोरी, ह्या सोन्याच्या बांगड्या आहेत. अगदी मनापासून वाटत होतं की तुझ्या वाढदिवसाला तुला आहेर म्हणून काहीतरी घेऊन द्यावं. ह्या बांगड्या सोडल्या तर यापेक्षा दुसरं काहीही माझ्याजवळ तुला देण्यासारखं नव्हतं. माझ्या बायकोला ह्या बांगड्या आत्तापर्यंत माझ्या बायकोने ह्या बांगड्या माझ्या बायकोच्या आहेत आणि त्या आत्तापर्यंत मी अगदी सांभाळून ठेवल्या होत्या. आणि या बांगड्या ठेवून आता मी काय करू? तू घालतीन खूप खुलून दिसतील तुझ्या हातात. दीपाचं अंतर्मन तिला टोचू लागलं, तिला खाऊ लागलं. ज्यांना ती जो म्हातारा समजून आपल्या स्वतःचा स्वार्थ साधून घेण्यासाठी त्यांना त्यांच्याकडे ठेवून घेतलं, ते किती हळव्या मनाचे आहेत आणि ते सगळ्यांसाठी किती काय काय करतात. देवराम आजोबांचा स्वभाव बघून दीपा तिच्या वागण्याची, तिच्या स्वार्थी स्वभावाची आणि आजोबांना आपण येथे फायद्यासाठी ठेवून घेतले या सगळ्याची आपल्या मनाशी तिला वाईट वाटू लागले. त्यानंतर तिने मनाशीच माफी मागून मनाशीच ठरवले, आजपासून देवराम आजोबांना माझ्या वडिलांचा दर्जा देणार आहे. त्यानंतर दीपा आणि रवी देवराम आजोबांची पूर्वीपेक्षा जास्तच काळजी घेऊ लागले. हळूहळू देवराम आजोबा देखील दमत चालले होते. शेवटी आता त्यांचे देखील वय वाढत चाललेलं होतं. यश आणि भावेश देखील मोठे झालेले होते. त्यामुळे त्यांना देखील देवराम आजोबांचे वय वाढत चाललं आहे हे लक्षात येत होतं. तेही त्यांची काळजी घेत होते. देवराम आजोबा देखील या कुटुंबामध्ये मिसळूनच गेले होते. जणू की काही यांची माझी गेल्या जन्मातील काहीतरी नाते उरलेले आहेत, म्हणूनच मी या कुटुंबामध्ये आलो. एके दिवशी देवराम आजोबा खूप आजारी पडले. रवी आणि दीपाने त्यांची रात्रभर काळजी घेतली, परंतु तरी ते ठीक झाले नाहीत. म्हणून डॉक्टर देखील घरी तपासण्यासाठी बोलावले, परंतु डॉक्टरांनी सांगितले, आजोबा जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांची काळजी घ्या, आम्ही काहीही करू शकत नाही.
आता दीपाला आणि रवीला देखील कळून चुकले होते की देवराम आजोबा थोडे दिवसांसाठी आपल्यासोबत आहे. आणि या सगळ्यांमध्ये देवराम आजोबांनी रवीला, दीपाला आणि यश भावेशला देखील बोलावून घेतले. तेव्हा सांगितलं, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. रवीने आणि दीपाने देखील विचार केला, आजोबांना एवढं काय महत्त्वाचं बोलायचं असेल, परंतु जाऊया असं बोलून दीपा आणि रवी आजोबांकडे गेले. त्यावेळी देवराम आजोबांनी सांगितलं, माझी शेवटची इच्छा आहे, प्लीज तुम्ही माझ्या मुलाला म्हणजेच मिस्टर आकाश याला माझ्या शेवटच्या भेटीसाठी एकदा भारतामध्ये बोलवा. त्यावेळी रवी आणि दीपाने देखील हो म्हणून सांगितलं. नंतर दीपा देखील रवीला म्हणाली, आजोबांची शेवटची इच्छा आहे तर प्लीज काहीतरी कारण सांगून मिस्टर आकाशला तुम्ही इकडे बोलून घ्या. रवीने देखील होकार दिला आणि आकाशला फोन केला. आकाशने देखील भारतात येण्यासाठी तयारी दाखवली. तिसऱ्या दिवशी आकाश रवी आणि दीपाच्या घरी आला. घरी आल्याच्या नंतर दीपाने आकाशला चहा कॉफी विचारली. त्यानंतर बोलता बोलता सहज आकाशचं लक्ष बेडरूमकडे गेलं. बेडवर झोपलेले आजोबा दिसले. न राहून आकाशने देखील रवीला विचारले, तुम्हाला तर आईबाप कोणी नव्हते ना, मग हे आजोबा कोण आहे? रवी आणि दीपाने सांगितलं, आमचे आईवडील आम्हाला लवकरच सोडून गेले, परंतु त्यानंतर देवाने आम्हाला एका वडिलांना परत पाठवले. तेच हे आमचे वडील. आकाशने देखील रवी आणि दीपाकडे आश्चर्याच्या नजरेने पाहिलं. रवीने सांगितलं, आता माझे वडील खूप आजारी आहेत. डॉक्टरांनी सांगितले थोडेच दिवसांसाठी ते तुमच्यासोबत आहेत. हे ऐकल्यानंतर आकाश देखील नाराज झाला आणि रवीला सांगू लागला, माझे बाबा तर लवकरच गेले, पण आई लगेच त्यानंतर गेली. मला देखील माझ्या आईची खूप आठवण येते, त्यामुळेच मी भारत सोडून अमेरिकेला राहायला गेलो. हे सगळं आकाशचं खोटं बोलणं दीपा आणि रवी ऐकत होते आणि निघताना आकाश रवीला म्हणाला, काळजी घ्या सर तुमच्या वडिलांची. असं म्हणून तो निघणारच, तेवढ्यात रवीने सांगितलं, तू आकाश प्लीज तुम्ही एकदा माझ्या वडिलांना भेटता का? त्यांनाही आनंद होईल तुम्ही आलात म्हणून. ठीक आहे असं म्हणून आकाश देखील आजोबांना भेटण्यासाठी तयार झाला. रवी, दीपा आणि आकाश बेडरूममध्ये गेले. आजोबांच्या बाजूला यश आणि भावेश आजोबांचे पाय दाबत बसलेले होते आणि त्या आजोबांचा चेहरा आकाशने बघितला. देवराम आजोबा देखील खूप दिवसानंतर आपल्या लेकराला बघत होते, परंतु आपल्या मुलाच्या मनामधलं हे बोलणं ऐकण्याच्या आकाशबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप वाईट वाटत होतं. ज्या मुलाला त्यांनी एवढं लहानाचं मोठं केलं, सांभाळलं, त्यानंतर त्याला काहीही कमी पडू दिलं नाही. आज तोच मुलगा वडील जिवंत असताना देखील बाकीच्या लोकांना सांगत होता की माझे वडील देवाघरी गेले. देवराम आजोबांचा चेहरा स्पष्ट बघितला. त्यानंतर त्यालाही आपल्या वडिलांची ओळख पटली. हे तर दुसरे तिसरे कोणी नसून आपले वडील आहेत हे त्याच्या लक्षात आले आणि त्याला खूप मोठा धक्का बसला. एका क्षणासाठी तो थांबला, परंतु नंतर विचार केला, मला इथून आता निघावं लागेल. वडिलांनी जर ओळख सांगितली तर खूप काही घडेल. त्याआधीच देवराम आजोबांनी रवी आणि दीपाला सांगितलं, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. दीपा देखील बोलली, बोला ना बाबा. त्यावेळी देवराम आजोबांनी सांगितलं, मला कोणी मुलगा नाही. या जगामध्ये माझं स्वतःचं कोणीच नाही. माझी बायको गेल्यानंतरला मी एकटाच पडलो, परंतु देवाने मला तुमच्या दोघांसारखी दोन मुलं माझ्या पदरामध्ये टाकले. दोन नातवंड मला दिली. मी यामध्ये खूप खुश होतो. तुम्ही घेतलेली माझी काळजी, मला दिलेला आदर सन्मान आणि तेवढंच दिलेलं प्रेम, या सगळ्यांसाठी मी तुमचा ऋणी राहीन. दीपा, मी तुला बड्डेसाठी गिफ्ट बांगड्या दिल्या आणि त्यावेळी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे देण्यासाठी एवढंच आहे. परंतु दीपा, तू तर माझ्या लेकीपेक्षा जास्त काळजी घेतली आणि रवीने देखील मुलापेक्षा जास्त काळजी घेतली. म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्या घराच्या बाजूलाच असणाऱ्या बँकेमध्ये काही FD करून ठेवल्या होत्या. कमीत कमी त्या 50 ते 60 लाखाच्या असतील आणि त्यात माझं लॉकर देखील आहे. त्यामध्ये माझे 40 ते 50 तोळे सोनं देखील आहे आणि या सगळ्यांची पावती आणि लॉकरची चावी याच बेडरूममध्ये एका गुप्त अशा कपाटात बाजूला कप्पा आहे, त्यामध्ये मी ठेवलेली आहे. हे आता कदाचित आजही मी आता आजही जाऊ शकतो किंवा उद्याही जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला हे सांगण्यासाठी मी बोलावलं आहे आणि हे सगळं मी इथेच राहायला आल्यावर बँकेत जाऊन तुमच्या नावावर केलेलं आहे. त्यामुळे कसलाही संकोच न बाळगता ते तुम्ही घ्या, एका वडिलांनी दिलेला आशीर्वाद म्हणून. रवी आणि दीपा जिवंतपणीच मेले होते. ज्यावेळी माझ्या मुलाने मला घराबाहेर काढलं, वृद्धाश्रमामध्ये ठेवलं, माझी सगळी प्रॉपर्टी विकून टाकली आणि सगळ्यांना घोषित केलं की माझे वडील आम्हाला सोडून देवाघरी गेले, परंतु तुम्ही दोघांनी मला नवीन जीवन दिलं, आयुष्य दिलं, त्यामुळे माझा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीमागे राहील. असं बोलून देवराम आजोबांनी शेवटचा श्वास हा रवीच्या मांडीवरच घेतला. आता देवराम आजोबा तर गेलेच होते, परंतु हे जे काही घडलं ते आकाशच्या समोरच घडलं.
आपण आपल्या जिवंत वडिलांना मेले म्हणून घोषित केलं, परंतु त्याच वडिलांनी आज माझ्यासमोर शेवटचा श्वास घेतला. मरताना त्यांनी साधी मला ओळखही दिली नाही. आयुष्यभर पैशाच्या पाठीमागे लागलेलो मी आणि कोण कुठलेही दीपा रवी यांना वडिलांनी दिलेला आशीर्वाद आणि त्या दोघांनी घेतलेली वडिलांची काळजी. का मी माझ्या वडिलांना जिवंतपणेच मारलं असेल आणि मरताना त्यांनी मला मी त्यांचा मुलगा आहे हे समोर असून देखील त्यांनी एकाही शब्दाने काही सांगितलं नाही. याच कारणासाठी त्यांनी मला इथे बोलावलं असावं. देवा, मला माफ कर, मी चुकलो, असं म्हणून आकाश ढासळत रडू लागला. मित्रांनो, तुम्ही आयुष्यभर किती पैसा कमवा, परंतु त्याआधी आपल्या नात्यांना, आपल्या आईवडिलांना आपली गरज आहे हे विसरू नका. आपण कमावलेली प्रॉपर्टी पाहून आज आपलीच मुलं ती विकतात आणि आपल्याला एखाद्या वृद्धाश्रमामध्ये ठेवून ती नंतर आपल्याकडे डोकवायला येत नाहीत. मग काय उपयोग आयुष्यभर आपण ज्यांच्यासाठी पैसा प्रॉपर्टी कमावून ठेवतो, शेवटच्या क्षणाला ते आपल्याला ओळखही देत नाहीत तर. आणि हेच दिवस आपल्यावरती शेवट येणार असेल तर पैसा प्रॉपर्टी कमवण्याच्या नादी लागण्यापेक्षा योग्य वेळी आपल्या मुलांवरती संस्कार करा, म्हणजे शेवटच्या क्षणाला निदान ते आपल्या आईवडिलांसोबत राहतील. तात्पर्य, आई वडील आपल्या मुलांसाठी आयुष्यभर मेहनत करून, कष्ट करून पैसे प्रॉपर्टी कमावून ठेवतात, त्याच मुलांना चांगले शिक्षण देतात, परंतु तीच मुलं जॉबला लागल्यानंतर त्यांना आपल्या म्हातारे आईवडिलांचा कंटाळा येतो आणि सरळ सरळ आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये नेऊन ठेवतात आणि तेच आईवडील जिवंतपणी मेले म्हणून घोषित करतात. म्हणूनच आईवडिलांनी योग्य वेळी योग्य संस्कार करावेत आणि पैशाच्या मागे धावण्यापेक्षा मुलांच्या मागे धावावे, म्हणजे मुलांवर चांगले संस्कार होतील आणि ही मुलं आईवडिलांना वृद्धाश्रमात नेऊन कधीही टाकणार नाहीत. धन्यवाद.